तेलंगणा येथील वादग्रस्त भाजप आमदार टी राजा अमरावती जिल्हा दौऱ्यावर असून काल परतवाडा येथे दहीहंडी कार्यक्रमात ते उपस्थित राहणार होते. दरम्यान अमरावती जिल्ह्यातील तिवसा पोलीस ठाण्यात 20 मिनिट चौकशी व त्यांची विचारपूस करत अमरावती जिल्ह्यात वादग्रस्त व जातीय किंवा धर्मांध भाषण केल्यास कायदेशीर कारवाई करून अटक करण्यात येईल अशी तंबी पोलिसांनी टी राजा यांना दिली. टी राजा यांचा वादग्रस्त भाषण करण्याचा इतिहास आहे, त्यामुळे जुनी पार्श्वभूमीवर लक्षात घेता पोलिसांनी त्याला सामाजिक सलोखा टिकून राहील व कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना दिल्या. फिल्मी स्टाईलने तेलंगणा येथील भाजप आमदाराला तिवसा येथे डिटेन व सुटका करण्यात आली. तेलंगणातील भाजपचे नेते, प्रखर हिंदुत्ववादी अशी ओळख असलेले टी राजा सिंग हे आज नागपूरवरून अमरावती जिल्ह्यात दहीहंडी स्पर्धेसाठी आले असता त्यांना 5:30 वाजताच्या दरम्यान शहरातील पेट्रोल पंप चौकात बॅरिकेड्स लावून रोखण्यात आले व तेथून पोलीस बंदोबस्तामध्ये त्यांना तिवसा पोलीस स्टेशन येथे ठेवण्यात आले. अचानक एवढ्या मोठ्या गाड्याचा ताफा पाहून तिवसा पोलीस स्टेशनसमोर नागरिकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. आमदार टी राजा सिंग हे नेहमी आपल्या वादग्रस्त भाषणामुळे चर्चेत असतात, त्यामुळे त्यांना तिवसा येथे डिटेन करत तासभरात नोटीस देऊन व महाराष्ट्रातील एका मोठ्या नेत्याच्या मध्यस्थीनंतर टी राजा यांना सोडण्यात आल्याची माहिती समोर येते. जनसमर्थन न्यूज, तिवसा.